नमस्कार, Bharat Mazaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मौजे तुडीये, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरण व नूतनीकरणाच्या स्लॅब भरणीचा कार्यक्रम आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन राजू मयेकर, रवळू मयेकर, आर डी पाटील सर व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमा पूजन गावचे प्रतिष्ठित श्री विनोद खाचू पाटील, कॅश्यू इंडस्ट्री तुडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर दयानंद पाटील, गावडू पाटील, महेश पाटील, प्रशांत मोहिते, नाना पाटील, सोमनाथ मोहिते, मंगेश पाटील, नारायण चांदिलकर, पांडुरंग पाटील, वैजू पाटील, संजय झाजरी, विनोद पाटील, रामलिंग चौगले, पांडुरंग गोडसे व नंदकुमार मोहिते यांच्या हस्ते स्लॅब भरणीचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विष्णू धानू गुरव हे होते. त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांपैकी परशुराम दळवी, केदारी चांदिलकर, साळोबा ठाणू पाटील, लखन पाटील, गावडू पाटील, बसवंत बडसकर, परशुराम पाटील, चिमणू गुरव, धनंजय पाटील, नरेंद्र बिर्जे, गुंडूराव पाटील, महेश हजगोकर, व्यंकटेश गुरव, पांडुरंग मानगावकर, रवींद्र चांदिलकर, उमाजी हुलजी, गंगाराम पाटील, दयानंद थावनम, किशोर पाटील, यल्लाप्पा मुतगेकर, चंद्रकांत पाटील, सातेरी पाटील, कल्लाप्पा जाधव, म्हात्रू पाटील, सुभाष पवार, कृष्णा गुरव, विलास झाजरी, नामदेव पाटील, गंगाराम पाटील, रामलिंग पाटील, प्रल्हाद सुतार व महादेव पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते.